हॅलो एव्हरीवन, Saiyansh Kitchen रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत नवरात्री स्पेशल व्रत थाळी, अगदी झटपट होणारी. तर बटाट्याची भाजी आणि पुरी बनवत आहे मी. त्यासाठी एक उकडलेलं बटाटं खिसून घेत आहे, बारीक खिसणीनं बारीक असं खिसून घेत आहे. हे पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी मी असे खिसून घेतलेले आहे. तर हे खिसून घेतलेले बटाटे झाल्यानंतर पॅनमध्ये पॅन गरम करून गॅसच्या मीडियम फ्लेमवर ही अर्धी वाटी भगर आणि एक वाटी शाबू असा रोस्ट करून घ्यायचा आहे, आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही कसं भाजायले आहे मी हे असं. आणि याला मिक्सरमधून याची पावडर करून घ्यायची आहे, अगदी बारीक पावडर अशी. हे बघा, अशी पिठासारखी बारीक पावडर मिक्सरमध्ये करून घ्यायची आहे याची. तर ही अशी पावडर झालेली आहे. तर ही चाळून आपण मग जे एक उकडलेलं बटाटं खिसून घेतलं होतं त्याच्यामध्ये ही पावडर अशी चाळून घ्यायची आहे, किंवा त्या की शाबूचा असा एखादा मोठा कण राहू नये त्यामुळे ही पावडर अशी चाळून घेतली मी. आणि एक चम्मच जिरे टाकायचे आहे, तर अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये कोथिंबीर आणि हिरवी मिरची पण ॲड करू शकतात, पण मी नाही केलेली. आणि याचा छान असा याला मळून घ्यायचा आणि असा पिठाचा असा डफ तयार करून घ्यायचा आहे. हे पाहू शकता तुम्ही, मी केलेलं आहे. 5 मिनटं बाजूला ठेवू ह्याला आणि पटकन झटपट बटाट्याची भाजी करून घेऊ. तर एक चम्मच जिरे टाकून तेलामध्ये एक चम्मच ते 2-4 बारीक कट करून मिरच्या टाकून घेऊन आणि 3 छोटे छोटे कट करून घेतलेले बटाटेचे काप याच्या तेलातच फ्राय करून घेत आहे मी. मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक चम्मच जिरेपूड टाकून घ्यायचे आहे आणि जिरेपूड टाकल्यानंतर कोथिंबीर पण टाकून घ्यायची आहे आणि थोडंसं पाणी टाकून नाही शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर ना याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून याला 5 मिनटं वाफेवर झाकून ठेवून देऊ बाजूला. तोपर्यंत आपला हा डफ व्यवस्थित सॉफ्ट झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर याला आता याच्या आपण पुऱ्या करून घेऊ. तर मी ना इथं पोलपाटाला बेलण्याला खालून असं आणि बेलण्याला पण तेल लावून घेतलेलं आहे. तर ह्याला व्यवस्थित असं गोल लाटून घ्यायचं आहे आणि पुऱ्यांचा आकार गोल येण्यासाठी मी ना इथं वाटीनं ह्याचे असे छोटे छोटे काप करून घेत आहे. तर हे पाहू शकतात, अशा प्रकारे ह्याचे काप करून घेतलेले आहेत मी. तर ही सॉफ्ट अशी मैद्याच्या पुरीसारखी पुरी तयार झालेली आहे. तर <clears throat> मी ना ही अशीच सर्व पुऱ्या आता करून घेत आहे. तर ह्या करून घेतल्या मी सगळ्या पुऱ्या. आता ना याला तळून घेऊ एक एक करून. तर हे पाहू शकता तुम्ही, इथं तर मी तेल अगोदर तापायलाच ठेवलं होतं, तर तेल तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आता ह्या पुऱ्या तळून घेते मी. तर ही गॅसची मीडियम फ्लेम करून ह्या पुऱ्या एक एक तळून घ्यायच्या आहेत. ज्यांना सॉफ्ट पुऱ्या पाहिजे आहेत त्यांनी मीडियम किंवा फुल फ्लेमवर पुऱ्या तळून घ्यायच्या, ज्यांना अशा कडक पुऱ्या पाहिजे आहेत त्यांनी एकदम बारीक फ्लेमवर पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, गॅसची बारीक फ्लेम करून. तर ही आपली सात्विक थाळी व्रतची तयार झालेली आहे.
बटाट्याची भाजी, दही, पुऱ्या आणि चकल्या आहेत, शाबू भगर आणि बटाट्याच्या चकल्या, चिप्स. तर ही कशी वाटली ही थाळी तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.